सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. तासगाव निर्मिती प्रकाशन कोल्हापूर प्रकाशित प्रकाशन पूर्व 5000 पुस्तकांची आवृत्ती संपलेल्या सुप्रसिद्ध साहित्यिक कायदेतज्ञ ॲडव्होकेट कृष्णा पाटील लिखित कोर्टाच्या पायरीवरून या महत्त्वपूर्ण संवेदनशील ग्रंथाचे प्रकाशन समारंभ शुक्रवार 21 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता हॉटेल जाई एक्झॅटिका, शिवेश्वर प्लाझा, विटा रोड, तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी Bar Council of Maharashtra advocate गोव्याचे माजी चेअरमॅन ॲडव्होकेट विवेकानंद घाडगे यांच्या हस्ते होणार असून Bar Council of Maharashtra and गोव्याचे सदस्य ॲडव्होकेट अण्णाराव पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असलेल्याची माहिती पत्रिका परिषदेत प्रकाशक ममाने यांनी दिली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.
खरं तर प्रेस नोट तुम्हाला सगळ्यांना दिलेली आहे, पत्रिका तुमच्या हातामध्ये आहे आणि तुमच्या तासगावमधल्या एका संवेदनशील लेखकाच्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. एक दोन तीन मुद्दे फार महत्त्वाचे आहेत की असा एक अपप्रचार केला जातो की लोक वाचत नाही आहेत. मला खूप छान वाटते की मी स्वतः तासगावच्याच सगळ्या परिवारातनं कोल्हापूरला गेलो. रविदादा इथं आहे, बरेच सगळे आमचे मित्र आहेत जुने सगळे. प्रकाशन संस्था सुरू केली आणि निर्मिती प्रकाशननं जवळपास 10,000 पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्यातल्या संकलेमधलं हे एक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. खूप आनंदानं सांगायला पाहिजे की अजून 21 तारखेला प्रकाशन आहे, पण याच्या 5000 कॉपी ॲडव्हान्स बुकिंग संपलेले आहेत. आता ह्या प्रेस नोटमध्ये नसणारी एक गोष्ट मी सांगतो की येताना आमची चर्चा झाली आणि लोक एवढे वाचतायत, एवढी प्रतिक्रिया देत आहेत, एवढ्या पद्धतीने त्या पुस्तकाचं स्वागत करतायत, तर असं काय वेगळेपण आहे या पुस्तकाचं, म्हणून तुम्हाला देखील ते मी पुस्तक दिलेलं आहे. त्या संदर्भात तुम्ही वाचल्यानंतर ते लक्षात येईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की लेखकाची आमची चर्चा झाली की जी आत्ता तुम्हाला सांगायला पाहिजे की लेखक सामाजिक बांधिलकीची भूमिका घेऊन कसा जगत असतो त्याचं एक उत्तम उदाहरण. या पुस्तकातनं आलेल्या पैशाचं काय करायचं अशी जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा लेखकांनी असं सांगितलं आणि मी ते जाहीर केलं पाहिजे की याचं मानधन एका सामाजिक संस्थेला त्या दिवशीच या ठिकाणी दिलं जाणार आहे 21 तारखेला. तर हे जे काही सगळं वेगळेपण आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कोर्टाच्या पायरीवरनं हे टायटलच खूप आकर्षण करणार आहे, कारण कोर्ट, पोलीस स्टेशन, तिथलं सगळं वागणं हे आपण बघत असतो, परंतु काळ्या कोर्टाच्या आतमध्ये देखील संवेदनशील माणसं असतात.
ती एक वेगळ्या पद्धतीनं सामाजिक बांधिलकी म्हणून विचार करतात, एक भूमिका घेऊन जगतात, एक बांधिलकी मानतात, हा मुद्दा आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या काळामध्ये लोक प्रचंड वाचत आहेत, प्रचंड चांगल्या पद्धतीनं त्यावरती समीक्षा लिहित आहेत, ही पण एक आशावादी गोष्ट आहे. त्यामुळं ह्या एका वेगळ्या पुस्तकाचं प्रकाशन करत असताना देखील त्यात कोण पाहुणे असायला पाहिजे हा जो काही मुद्दा तयार झाला, त्यामुळं महाराष्ट्र गोवा बारचे जे माजी चेअरमन आहेत ॲडव्होकेट विवेकानंद घाडगे त्यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी आपण करतो आहोत. दुसरे एक जे प्रमुख पाहुणे आहेत ते प्रमुख पाहुणे आहेत लातूरचे जे महाराष्ट्र गोवा बारचे सदस्य आहेत ॲडव्होकेट अण्णाराव पाटील. हे दोन खूप महत्त्वाची माणसं जी कायद्याच्या क्षेत्रामध्ये एकूणच सगळ्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये खूप दखलपात्र असे काम करतात, अशा दोन माणसं या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून इथे येणार आहेत. या निमित्तानं काय करावं असा मुद्दा झाला तर कृष्णा पाटलांचे हे वैशिष्ट्य आहे की त्यांनी अख्ख्या सगळ्या बारला जे काही बार म्हणजे कोर्टातले जे काही सगळे वकील आहेत, वकिलांना ह्या सगळ्या या कार्यक्रमामध्ये जॉईन करून घेतलेलं आहे. या निमित्तानं जे ज्येष्ठ वकील आहेत त्यांचा सत्कार करणं असेल, जे नोटरियन झालेले आहेत त्यांचा सत्कार करणं असेल, असे एक सोशल प्लॅटफॉर्म घेऊन म्हणजे आपल्या पुस्तकाचं प्रकाशन होतंय तर माझे जे काही सगळे सहकारी आहेत त्यांचा देखील या निमित्तानं सन्मान व्हावा, ही एक भूमिका घेऊन हा कार्यक्रम तासगावमध्ये होतो आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की <clears throat> आमची जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा मी वकील साहेबांना म्हटलं की एवढा चांगला कार्यक्रम करत असतो तर तो माध्यमामध्ये गेला पाहिजे, माध्यमामधनं त्याची महाराष्ट्रावर चर्चा व्हायला पाहिजे, अशी एक भूमिका घेऊन ही पत्रकार परिषद घेतली आहे. मलाच काही आपल्या पत्रकार मित्राचे फोन आले, पुस्तकाचं काही प्रेस असते का पुस्तक प्रकाशनाची, परंतु आत्ताच्या काळामध्ये ही प्रेस होणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण लेखक लिहित असतो, लेखक आपल्या पद्धतीने काम करत असतो, आपणही मीडियामध्ये माध्यमामध्ये लिहित असतो, तर अशा संवेदनशील पद्धतीने लिहिणाऱ्या चांगल्या लोकांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे काही एक महत्त्वाचं काम आहे तेही आपल्या निमित्तानं व्हायला पाहिजे. मला खात्री आहे की हे पुस्तक साहित्याच्या क्षेत्रामध्ये एक वेगळी भूमिका पार पाडेल. एक फक्त उदाहरण सांगतो, भाई वैद्य तुम्हाला माहीत असतील सगळ्यांना, त्यांच्या मुलांचा मला फोन आला हे पुस्तक बघितल्यानंतर. ते म्हणले असं काय लिहिलंय की ते जरा मला पुस्तक पाठव. मग मी लगेच त्यांना ते पुस्तक पाठवलं. ते पुस्तक पाठवल्यानंतर अनिल वैद्य असं त्यांचं नाव आहे, ॲडव्होकेट, ते पुस्तक त्यांनी वाचल्यानंतर लगेच वाचलं, रात्रीच वाचून काढलं आणि मला सांगितलं की अरे हा खरंच वकील आहे का, कारण वकील इतकं चांगलं लिहू शकतो हीच कल्पना त्यांना देखील हे होत नव्हती. मी म्हणलं हो लिहू शकतो. त्यांनी लगेच सांगितलं एक काम कर, माझ्या बारसाठी 100 पुस्तकं पाठव, मी या ठिकाणी सगळ्या आमच्या वकिलांना देतो. तर मला वाटतं की ही एक वेगळी गोष्ट या निमित्तानं घडली आहे. आसिम सरोदेंचा फोन आला, बाकी काही साहित्यिकांचे फोन आलेच वेगवेगळ्या पद्धतीनं. तर साहित्य क्षेत्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं तेच तेच लिहिण्यापेक्षा वेगळं काहीतरी लिहिणं, माणसाच्या जगण्या मरण्याच्या संबंधित लिहिणं, माणसाच्या वेगवेगळ्या प्रवृत्तीवरती लिहिणं, ते पण वेगळ्या भाषेत. आणखी एक साहित्यिक आहेत विश्वनाथ सिंग म्हणून, लोकसाहित्याचे अभ्यासक आहेत, तुम्हाला माहीत असतील. त्यांनी फोन केला आणि त्यांनी असं सांगितलं की या पुस्तकाचं वेगळेपण काय आहे किंवा एखादं पुस्तक ग्रेट किंवा चांगलं कधी समजायचं, तर त्या पुस्तकानं मराठी साहित्यामध्ये किती शब्द वेगळे दिलेले आहेत. हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की मराठी साहित्यामध्ये अनेक वेगळ्या शब्दांचं भर या पुस्तकानं या ठिकाणी पार पडलेले आहे. उत्तम कांबळे त्यांचा फोन आला, ते अरे म्हणलं हा लेखक भारीच आहे, खूप चांगलं लिहितो. तर अशा पद्धतीचं एक वेगळं पुस्तक, त्याचं प्रकाशन तासगावमध्ये होतं आहे, त्याची पत्रकार परिषद होत आहे. मी याच तासगावमध्ये घडलेलो आहे, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय की ही एक वेगळ्या प्रकारची भूमिका इथं घेतली जाते. मी ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांचं स्वागत करतो. त्यांच्यासोबत उभा राहणारे, कारण वकील एकमेकाच्या विरोधात उभा राहत असतात आणि ते काही एकमेकाचं तोंड बघत नाहीत, परंतु इथल्या बारचं ते पण एक वेगळं वैशिष्ट्य आहे की हे सगळे एकत्र येऊन आपला सहकारी काहीतरी वेगळं पण करतो आहे, ही भूमिका ते पार पाडतायत. आणि ते आज तिन्ही अध्यक्ष, सेक्रेटरी, सचिव या पत्रकार परिषदेत आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम या पुस्तकाच्या संबंधातली ज्यांना तुम्ही खूप लिहिणारे चांगले लोक असतात, कारण पत्रकार हा खूप महत्त्वाचा घटक आहे. व्यक्तिगत माझ्या आयुष्यामध्ये पत्रकाराचं खूप योगदान आहे. आम्ही ज्या ज्यावेळी चळवळीत काम करताना अडचणीत आलो तेव्हा पत्रकार आमच्यासोबत तेवढ्याच ताकदीनं उभा राहिलेले आहेत. हे पुस्तक देखील तेवढ्याच ताकदीनं लोकांमध्ये घेऊन जातील. आणि आत्ताच्या काळामध्ये अशा प्रकारची पुस्तकं येणं आणि अशा पद्धतीनं पुस्तकाची चर्चा होणं, एवढं आगाऊ बुकिंग होणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही आणखी जास्त प्रयोग केला तर आम्ही आणखी जास्त लोकांपर्यंत पोहोचू, लेखकाला बळ मिळेल, प्रकाशकाला बळ मिळेल आणि चांगलं लिहिणाऱ्या माणसांचं पुन्हा पुन्हा स्वागत होईल, एवढंच या निमित्तानं मला वाटतंय. आपण खूप मोठ्या संख्येनं आलात. तासगावच्या पत्रकाराकडनं खूप अपेक्षा आहे. संजय पाठीमागं आहे, 4 दिवस झालं प्रयत्न करतो आहे की हे लोकांपर्यंत जायला पाहिजे. तर तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आणि हे पुस्तकाची जी काही बातमी असेल किंवा त्याचं परीक्षण असेल, समीक्षण असेल, जेवढं काही आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला तेवढं करूया. Thank you, धन्यवाद. यानंतर
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज.